नमस्कार. बघा, पुढील अठ्ठेचाळीस तास या जिल्ह्यांसाठी धोक्याचे आहेत. मुसळधार पावसासह गारपिटीचा इशारा तुमच्या जिल्ह्यात वर्तवण्यात आलेला आहे. पहा, तुमच्या जिल्ह्यांची काय स्थिती आहे. यामध्ये आता काही जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी केलेला आहे, ज्यामध्ये मुंबई, ठाणे या जिल्ह्यांसाठी आज आणि उद्या येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. या भागात ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. त्यानंतर घाट परिसर, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव, अकोला, अमरावती म्हणजे विदर्भातील संपूर्ण जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पावसाच्या इशारासह ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. यंदा मान्सूनचं आगमन आठवडाभर आधीच. विशेष म्हणजे अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, बीड आणि धाराशिव या जिल्ह्यांमध्ये गारपिटीची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. पाऊस आता अंदमान निकोबार बेटापासून पुढे सरकलेला आहे. एक जूनला पाऊस हा केरळच्या किनारपट्टीवर येणार असल्याचं हवामान विभागाने सांगितलेलं आहे. त्यानंतर पाच जूनपर्यंत पाऊस हा कर्नाटक आणि गोव्यामध्ये दाखल होणार आहे. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस हा दहा जूनच्या नंतर येऊ शकतो असं हवामान विभागाने सांगितलेलं आहे. दहा जूननंतर पावसाचं आगमन हे महाराष्ट्रामध्ये होणार आहे. त्यानंतर लोकांना दहा जूननंतर पेरणी करता करायला काही हरकत नाही असं हवामान विभागाकडून सांगण्यात आलेले आहे. तर ही होती छोटीशी माहिती हवामान विभागाबद्दल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.